पत्नीला जाळून मारल्याची घटना ताजी असताना आता पत्नीच्या शरीराचे तुकडे तुकडे केल्याची एक धक्कादायक अशी घटना समोर आली आहे. प्रेमविवाह केलेल्या या नात्याचा असा धक्कादायक शेवट झालाय. अत्यंत क्षुल्लक कारणावरून 5 महिन्यांच्या गरोदर असलेल्या पत्नीला या पतीनं जीवे मारलंय. नेमकं काय घडलंय, कुठे घडलंय, बघूयात.
आधी प्रेमविवाह, मग वादावादी, शेवटी थेट हत्या. crime वेबसिरीजलाही मागे टाकेल अशी भयानक कहाणी.
ही गोष्ट आहे एका जोडप्याची. 22 वर्षीय स्वाती यादवने महेंद्र रेड्डी याच्यासोबत प्रेमविवाह केला. दोघांच्याही लग्नाला घरातल्यांकडनं विरोध होता, मात्र तरी सुद्धा दोघांनी पळून जाऊन लग्न केलं आणि hyderabad मध्ये आपला संसार थाटला. काही महिन्यातच त्यांच्या घरी एक छोटूसा पाहुणा येणार होता, मात्र त्याआधीच सगळं काही संपलं.
क्षुल्लक कारणावरून पती पत्नीत वाद झाला. या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं आणि रागाच्या भरात पतीने थेट पत्नीची हत्या केली. 5 महिन्यांच्या गर्भवती पत्नीला मारून तिचे तुकडे करून त्याने ते नदीत फेकले. आरोपी पतीचं एक cctv footage ही समोर आलंय, ज्यात त्याच्या पाठीवर एक बॅग आणि हातात एक पिशवी दिसतेय. याच दोन बॅगांमध्ये आरोपीने पत्नीच्या शरीराचे तुकडे भरले. त्यातले काही तुकडे हे नदीत फेकले, तर काही तुकडे विविध ठिकाणी फेकले. पण त्याचा हा गुन्हा पोलिसांच्या नजरेतून फार काळ लपला नाही. सध्या आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे.
स्वातीने ज्याच्यावर विश्वास टाकला इतकंच नाही तर भविष्यातील आपल्या आयुष्याची स्वप्न रंगवली, त्याचबरोबर आपल्या आई वडिलांना सोडून ज्याच्यावर जीवापाड प्रेम केलं त्यानेच तिचा जीव घेतला. इतकंच नाही तर जन्माला येण्याआधीच बाळाची देखील त्यानेच हत्या केली आणि हे सगळं सुन्न करणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट anil sangari सह मी suraj sawant, ABP.